सध्या जुन्या मालिका बंद होऊन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. अशातच कलर्स मराठी वाहिनीने जुन्या मालिका सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. काही वर्षांपूर्वी अत्यंत गाजलेली मालिका जीव झाला वेडापिसा पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे. हो, हे खरं आहे. सिद्धी आणि शिवाची जोडी पुन्हा प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी सज्ज झाली आहे. आठवणींच्या सोनेरी पानावर पुन्हा भेटणार सिद्धी आणि शिवा असं कॅप्शन लिहित कलर्स मराठीच्या सोशल मीडियावरून ही प्रेक्षकांना आनंदाची बातमी देण्यात आली आहे. तीन एप्रिल दोन हजार एकवीस रोजी जीव झाला वेडापिसा मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. पाचशे पस्तीस भागाचा टप्पा पूर्ण करून या मालिकेचा प्रवास थांबला होता. पण हा प्रवास आता पुन्हा सुरू होणार आहे. छोट्या पडद्यावर ही गाजलेली मालिका आजपासून प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे. आज सकाळी अकरा वाजता या मालिकेचं प्रक्षेपण होत आहे. त्यामुळे या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी हे एक पर्वणी आहे. दरम्यान जीव झाला वेडापिसा व्यतिरिक्त कलर्स मराठी मराठीवरील आजपासून तू माझ्या संगती ही मालिका देखील सुरू होणार आहे. अभिनेता चिन्मय मांडलेकर यांची प्रमुख भूमिका असलेली ही मालिका आजपासून सकाळी नऊ वाजता प्रसारित होत आहे.